तर गाईज, आज आमचा गणपतीचा विसर्जन आहे. आज आपल्या गणपतीला 7 दिवस पूर्ण झाले आणि शेवटी आज आपण आपल्या गणपतीला निरोप देणार आहोत. तर चला आपण विसर्जन करून घेऊया. तुम्हाला आता कुणाल दाखवलं सर्व, चला.
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना गणपती बाप्पा मोरया.
आम्हाला. मोरया.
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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
माझा हात लागल, ऐका पाय लागल.
इकडे लागेल बघ.
इकडे.
तर गाईज, आता निघालोय विसर्जनाला.
आम्ही निघालो आता. हाय गाईस, हा बघ 50 तोला दाखवते मला.
नमस्कार,
50 तोला बघा, 50 तोला, 50 तोला बघा,
50 तोला.
50 तोला, 50 तोला, कितना? 50 तोला.
अरे इसने भी ली, तेरी किधर है?
50 तोला. हे चहा कलेक्शन, चहा कलेक्शन.
नहीं, उसने मेरे लिए दिया, मेरे लिए. क्या बोलने का उसको अब?
50 तोला दाखव दाखव.
प्रणय भाई, तुम्हारा किधर है?
3.5 लाख, 3.5 लाख मात्र, 3.5 लाख मात्र.
हाँ, अरे सबका कंपटीशन चल रहा है हमारे पास.
कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशन झाला.
गाडी निघाले, दाखव तुम्हाला.
ये कोल्ड काढा, कोल्ड काढा गाडी वेले.
चलो.
सगळ्यांकडे सोन्याच्या माळा, आपल्याकडे तुळशीची माळा आहे.
बघा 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 बघा.
आपला तर दर्जा वेगळा आहे, समजला काय?
हो 100% हवा.
येते का तू?
ब्लॉगेज भाई वेगळे आहेत जरा.
परफेक्ट ना?
हा.
ब्लॉगेज भाईचे चेन वेगळे आहेत.
काय
ब्लॉगेज भाई दो दो ब्लॉगेज भाई एक.
बन्सी भाई?
नजर पकडत राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
गाईज काकडे खाते गाईज काकडी. काकडी
काकडी
काकडी.
ओके.
काकडी म्हणजे प्रेम. एनर्जी घेतली आता आम्ही आई, आता एनर्जी घेतले.
अजून जाम आहे गाडीत आपल्या, जाम आहे फुल.
आता नाद नका करू आमचा.
गेली तर गेली.
नाचत नाही रे यार.
हे बघ, हे बघ, हे बघ.
यार कुणाल, मोबाईल लांबून घे, हे लांबून घे व्हिडिओ. याने आलं का बघ.
काय पण नको. हे चमकते चमकते बघ.
मायकल जॉन, मायकल जॅक्सन.
खूप दुरून पाहुणे आलेत.
अरे बाबा गे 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 गे.
रे नको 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 नको, गाडीची बसती ना, गाडीची बस, गाडीची बसती नाही.
गाडी लाव, गाडी लाव, गाडी लाव, ए गाडी लाव.
बाय बाय लोक, बाय लोक, चालता मग साईडला लावतो.
नाही नाही, इथंच लाव. खाली उतर.
काय रे, कुठं होता तू एवढा वेळ?
अरे विसर्जन करू नका.
ए आता आता पण नाचू.
मी काय बोलतो निकेश, अहो माझ्या खिशात जरासं गुलाल आहे.
दे.
गुलाल गुलाल गुलाल.
फोन पडेल, फोन पडेल, फोन पडेल.
रे कशाची प्रतीक्षा करतस?
आता लय भूक लागली.
मुंबईचा राजा.
वडापाव वडापाव.
हे वडापाव, वडापाव, दोन दोन वडापाव आम्हा दोघांना लागतात.
आता नाश्त्याची वेळ झाली आहे, वडापाव खाणार आहोत आम्ही सगळेजण. यश नंबर लाव, यश नंबर लाव आमचा, यश नंबर लाव आमचे.
होंडा दीक्षा होंडा यस.
अरे किती खालो? चौथा वडापाव.
विषय नाही. चौथा, पाचवा, आता सहावा, आणि सहावा लोडिंग आहे.
सुयल कितवा? जाऊ दे चल.
पहिलाच आहे माझा. मगाशी प्रॅक्टिस खाऊन आलो तिकडे.
खाल्लास कितवा रे?
भुक्कड आहे सहावा.
सहावा, सहावा,
हाय सातवा आठवा असेल.
हा तर सगळ्यात मोठा भुक्कड आहे.
नववा, 9:30 झालाय.
मुळशी पॅटर्न. ए मुळशी पॅटर्न मधला भुक्कड, मुळशी पॅटर्न मधला भुक्कड आहे. मुळशी पॅटर्न.
प्रणय गेलाय.
हे हा बघ बाक्कासूर
बक्कासूर बक्कासूर.
प्रणय एवढ्या.
या बघ, आईच्या गावात. तर गाईज आता चाललो आपण तळ्यावर, दाखवतो तुम्हाला गेल्यावर.
आम्ही आता
चला. हे आयफोन रे.
मंगलमूर्ती कोपेश्वर महाराज की जय, भैरी देवी की जय, उंदीर मामा की जय.
पाटरा पाटरा तू.
खाली बघ.
ए नीतू कुठे गेली? ये पाणी उडवायला.
हो, बॅलन्स जाईल हो निकेश. बॅलन्स जाईल त्याचा. जाओ.
इकडे मागं उभा राहा कोणतरी.
दिसतंय काय ते बघ. चल गेला डबल बसवा. बघू दिसत नाही. काय गेला खाली. ए, खालती राहा, खालती राहा. ए, खालती राहा. दिसतंय.
दम नाही रे. आम्ही पहिले उभे ठेवून यायचो. हे आता झोपूया. पण प्रवीण, आपण पहिले खाली सरळ उभे करून ठेवून यायचो. क्रॉस झोपवतच जेवतात एकदा.